नमस्कार. परीक्षेच्या दृष्टीने मुद्देसूद लेखन अपेक्षित असते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी प्रकरणातील संकल्पनांचे मुद्दे अवगत करणे, पाठांतर करणे गरजेचे असते. त्यासाठी बाजाराचे प्रकार या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे संपूर्ण मुद्दे एकत्रित आणून विद्यार्थ्यांनी त्याचा अभ्यास करावा या हेतूने हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघूया वर्ग 12वी अर्थशास्त्रमधील बाजाराचे प्रकार या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे मुद्दे. बाजाराचे प्रकार या प्रकरणात सर्वप्रथम आपण बघूया बाजार ही संकल्पना. सामान्यतः बाजार म्हणजे विशिष्ट ठिकाण किंवा स्थळ होय, जिथे वस्तू व सेवांची खरेदी विक्री केली जाते. पण अर्थशास्त्रात बाजार म्हणजे एक विशिष्ट ठिकाण नसून अशी व्यवस्था आहे ज्यामध्ये विक्रेते व ग्राहक प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या एकमेकांच्या संपर्कात येतात आणि वस्तू व सेवांची देवाणघेवाण करतात. संकल्पना आहे बाजारांचे वर्गीकरण. बाजारांचे वर्गीकरण तीन प्रकारे करता येतो: स्थळानुसार, काळानुसार आणि स्पर्धेनुसार. स्थळानुसार बाजारांचे वर्गीकरण करता येईल स्थानिक बाजारपेठ, राष्ट्रीय बाजारपेठ आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठ. पुन्हा काळानुसार बाजारपेठेचे वर्गीकरण करता येईल अत्यल्प काळ, अल्पकाळ, दीर्घकाळ आणि अतिदीर्घकाळ. स्पर्धेनुसार बाजारपेठेचे वर्गीकरण करता येईल पूर्ण स्पर्धा बाजार आणि अपूर्ण स्पर्धा बाजार. संकल्पना आहे पूर्ण स्पर्धा बाजाराचे वैशिष्ट्ये. पूर्ण स्पर्धा बाजाराचे वैशिष्ट्ये, त्याचे मुद्दे पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. नंबर 1, असंख्य ग्राहक व विक्रेते. नंबर 2, एक जिनसी वस्तू. नंबर 3, मुक्त प्रवेश आणि निर्गमन. नंबर 4, एकच किंमत. नंबर 5, बाजाराचे संपूर्ण ज्ञान. नंबर 6, उत्पादन घटकांची पूर्ण गतिशीलता. नंबर 7, वाहतूक खर्चाचा अभाव आणि नंबर 8, सरकारी हस्तक्षेप नाही. संकल्पना आहे मक्तेदारी बाजाराची वैशिष्ट्ये. मक्तेदारीची वैशिष्ट्ये पुढील मुद्द्यांचा आधार घेऊन स्पष्ट करता येईल. नंबर 1, एकच विक्रेता. नंबर 2, पर्यायी वस्तूंचा अभाव. नंबर 3, प्रवेशावर निर्बंध. नंबर 4, बाजार पुरवठ्यावर पूर्ण नियंत्रण. नंबर 5, किंमत करता. नंबर 6, मूल्यभेद आणि नंबर 7, उद्योग संस्था.
हाच उद्योग. संकल्पना आहे मक्तेदारीचे प्रकार. मक्तेदारीचे प्रकार पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. नंबर 1, खाजगी मक्तेदारी. नंबर 2, सार्वजनिक मक्तेदारी. नंबर 3, कायदेशीर मक्तेदारी. नंबर 4, नैसर्गिक मक्तेदारी. नंबर 5, साधी मक्तेदारी. नंबर 6, मूल्यभेदात्मक मक्तेदारी आणि नंबर 7, ऐच्छिक मक्तेदारी. संकल्पना आहे अल्पाधिकार बाजाराची वैशिष्ट्ये. त्याचे मुद्दे आहेत. नंबर 1, काही विक्रेते. नंबर 2, परस्परावलंबन. नंबर 3, जाहिरात. नंबर 4, प्रवेशावर निर्बंध. नंबर 5, समानतेचा अभाव आणि नंबर 6, अनिश्चितता. संकल्पना आहे मक्तेदारीयुक्त स्पर्धेची वैशिष्ट्ये. त्याचे मुद्दे आहेत. नंबर 1, अनेक विक्रेते. नंबर 2, असंख्य ग्राहक. नंबर 3, वस्तुभेद. नंबर 4, मुक्त प्रवेश व निर्गमन. नंबर 5, विक्री खर्च. नंबर 6, जवळचे पर्याय आणि नंबर 7, गट संकल्पना. अशा प्रकारे बाजाराचे प्रकार या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे मुद्दे विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरतील अशी अपेक्षा ठेवून हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.